कितीही चांगल्या पद्धतीने लावा तरीसुद्धा दही हे अगदी फाटल्यासारखं होतं आणि शिवाय यामध्ये पाणीसुद्धा राहतं. आज मी तुम्हाला ज्या पद्धतीने दही लावायची ट्रिक सांगणार आहे ना, या अगोदर ही ट्रिक तुम्हाला कोणीही सांगितली नसेल. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी आहे ना इथं परफेक्ट आणि अगदी व्हॅनिला आईस्क्रीम कसं असतं सेम तसं दही कसं लावायचं ती अगदी छोटी ट्रिक सांगणार आहे. तर इथं मी ए अर्धा लिटर दूध सकाळी गरम करून घेतलं होतं आणि परत मी दाखवण्यासाठी परत एकदा गरम करून घेतले. आता हे दूध मी चमच्याने सुद्धा थंड करू शकते, पण इथं मी वे घेतलाय विस्क. विस्क जर नसेल तर तुम्ही रवी सुद्धा घेऊ शकता. आणि या आणि हे दूध आहे ना आपल्याला छान असं फेटून घ्यायचंय. तर माझ्याकडं ही छोटी विस्क होती म्हणून यांनी मी असं हाताने फेटून घेतले. जेवढा याच्यावर आहे ना फेस येतो तेवढाच आहे ना दही परफेक्ट जमलं जातं. आता इथं ना मी अर्धा चमचा विरजण घेतले. तर हे विरजण म्हणजे दुसरं काही नसतं, तर आपलं जे जुनं दही असतं ना तेच घेतलेले. आणि बघू शकताय अर्धा चमचा घेतलाय आणि इथं फक्त ना मी ब्रश ब्रश करून घेतलाय, बाकी वेगळं काही करायचं नाहीये. बऱ्याचदा आपण काय करतो, दूध आणि एक चमचा विरजण किंवा अर्धा चमचा विरजण घेऊन मिक्स करतो आणि मग टाकतो. त्याच्यामुळं काय होतं, त्यामध्ये ना पाण्याचा थर निर्माण होतो आणि कधी कधी आहे ना दही अगदी फाटल्यासारखं किंवा नासल्यासारखं सुद्धा होतं. या ट्रिकने जर तुम्ही केलं ना तर तुमची दही लावण्याची जी पद्धत आहे ना ती पूर्णपणे बदलून जाईल. आता इथं मी हलकं कोमट करून घेतलंय, पूर्ण थंड सुद्धा करायचं नाहीये, हलकं कोमट केलं आणि यामध्ये दूध घालून घेतलं, परत एकदा मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवलं यावर. आता मी इथं तुम्हाला चहा पिण्याचा जो कुल्हड असतो ना मातीचा तो घेतलाय आणि त्यामध्ये सुद्धा हे मिक्स केलेलं दूध आणि दही घालून घेतले. तर तुम्हाला दोन्ही पद्धतीने मी दाखवलेले. तर इथं आहे ना मी एक मोठा टोप घेतलाय. आता थंडी इतकी जास्त आहे त्याच्यामुळे ना मी हा टोप गॅसवर हलका गरम करून घ्यायचा आहे आपल्याला आणि यावर आहे ना एक जाळी ठेवून घेतली. आता गॅस मी गॅसवरून टोप खाली घेतला आणि जाळी ठेवल्यामुळे काय होतो, डायरेक्ट हीट आहे ना ती आपल्या भांड्याला लागत नाही. आणि आता मी जाळी ठेवल्यानंतर त्यावर भांडं ठेवलं, परत त्यावर कुल्हड ठेवला आणि इथं ना मी एक सुती कॉटनचा कपडा घेतलेला आहे जेणेकरून याला ऊब अगदी व्यवस्थित अशी बसेल. झाकण ठेवलंय आणि हे सकाळी बघा मी नऊ ते दहाच्या दरम्यान हे दही लावलेले आहे. आता संध्याकाळी आहे ना चार ते पाच वाजता मी परत चेक करणार आहे आणि खरं सांगते अगदी आहे ना उन्हाळ्यासारखं थंडीमध्ये सुद्धा आहे ना तुम्ही तीन ते चार तासामध्ये दही अगदी आरामात करू शकता आणि हे दही आहेत ना अजिबात आंबट होत नाही. आता बघा संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि मी टोप आहे ना तो चेक केला तर बघा अगदी जसं आपलं व्हॅनिला आईस्क्रीम जसं असतं ना अगदी सेम हे आईस्क्रीम सारखं घट्टसर दही तयार करून झालेले. आणि तुम्ही या अगोदर आहे ना अगदी चुकीच्या पद्धतीने जर करत असाल ना तर ही अगदी सोपी आणि पटकन समजणारी मेथड आहे, सिक्रेट आहे हे. आणि हे सिक्रेट जर तुम्हाला आवड आवडलं असेल ना तर हा व्हिडिओ ना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून आहे ना आपण चुकीच्या पद्धतीने दही लावतोय हे त्यांना सुद्धा समजलं पाहिजे. आणि या पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा दही लावून बघा आणि आवडला ना तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला ही माझी सिक्रेट पद्धत कशी वाटली ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपी सोबत.